टिंगलटवाळी सुरू केली. हा, मग आपल्या बापाची टिंगलटवाळी करणारा, आपल्या माईची टिंगलटवाळी करणारा, आपल्या संतांची टिंगलटवाळी करणारा, आपल्या धर्माची टिंगलटवाळी करणारा, आपल्या महापुरुषाची टिंगलटवाळी करणारा आमच्या पुढे टिकणारच नाही. हे व्रत जो धारण करतो त्यालाच वीर शैव किंवा वीरभद्र असं म्हणतात. शिवार. म्हणून आता कुठेच कमी पडायचं नाही. आमचा गणपती खऱ्या अर्थाने जाणून घ्यायचा, आमचा भगवान शिव खऱ्या अर्थाने जाणून घ्यायचा आणि पेटून उठायचं. पोरानो, पेटून उठल्याशिवाय परिवर्तन घडत नाही आणि परिवर्तन घडविल्याशिवाय क्रांती घडत नाही. क्रांतीची बीजं रोपायची असेल तर महात्मा बसवेश्वर व्हावं लागेल तुम्हाला. क्रांतीची बीजं रोवायची असेल तर संत शिरोमणी मन्मथ माऊली व्हावं लागेल. क्रांतीची बीजं रोवायची असतील तर 20व्या शतकामध्ये धर्माला ज्यांनी आश्रय दिला आणि शिवसंस्कृतीचा उदो उदो केला, अनेक जणांकडे असं बोटं केली, ते राष्ट्रसंत सद्गुरू शिवलिंग शिवाचार्य गुरु माऊली व्हावं लागेल. 12व्या शतकात महात्मा बसवेश्वर, 16व्या शतकात संत शिरोमणी मन्मथ माऊली, 20व्या शतकात राष्ट्रसंत गुरुमाऊली आणि 21व्या शतकामध्ये जर कोणी वाकड्या नजरेने धर्माकडे पाहत असेल तर अभिमानाने आम्हाला असं म्हणावं लागेल, मन्मथ स्वामीचा प्रति मन्मथ स्वामी अवतार राष्ट्रसंत गुरुमाऊली आणि महात्मा बसवेश्वरांनी जी क्रांती 18 पगड जातीला आपल्यासोबत घेऊन एकत्रपणे केली, 18 पगड जातीच्या गळ्यामध्ये लिंगधारणा केली, तसं 18 पगड जात सेवा जनशक्तीमध्ये एकत्र करून फिरणारे आमचे मनोहररावजी धोंडे सर, हे मान्यच करावं लागेल, लक्षात ठेवा. हा, आणि हे काही फक्त तोंडापुरतं नाही, सरांच्या माघारी आमचं कीर्तन असंच असतं. <laughs> ज्याला पटलं ते पुढच्या वर्षी ठेवीन, नाही पटलं ते गेलं उडत. <laughs> कारण आमचं काही कीर्तनावर पोट नाही <laughs> आणि पोटासाठी आम्ही कीर्तन करीतही नाही. <laughs> लक्षात ठेवा, हे आमच्या सगळ्यात नाही, असेच आहे ते. हे पोटाडे नाहीत, हे वाटाडे आहेत, समाजाला दिशा दाखवणारे. शिवार. माननीय वीरशैव लिंगायत हृदय सम्राटांनी सुद्धा, मनोहररावजी धोंडे सरांनी सुद्धा गेली 30 वर्ष पोटाचा विचार कधीच केला नाही, गाडीच्या डिझेलचा विचार कधीच केला नाही, कोणी मान करेल सन्मान करेल याचा विचार केला नाही. अहो, सामान्य कार्यकर्ता फोन लावतो आणि हा आमचा गणपती एका सामान्य कार्यकर्त्याच्या फोनवर, पोरासोराच्या फोनवर लोक म्हणले कुठं नेत्याने यायचं असते का हो? <laughs> अरे आमचा नेता पाय लावून पळणारा नाही ना <laughs> आणि मजा पाहणारा नाही ना आपल्या गणांची. हा गणपतीचा वंशज आहे, हा वीरभद्राचा वंशज आहे, त्याच्यामुळे कोणी सामान्य नाही महाराज. धर्माच्या ठिकाणी, समाजाच्या ठिकाणी प्रत्येकाची तीच किंमत आहे, त्यालाच नेता म्हणतात. जो इतरांना पुढे नेतो तो नेता असतो. असाच नेता लक्ष्मण महाराजांना गणपतीच्या रूपाने दिसला. म्हणून धाव पाव बा सर्वेशा शिवसंत लक्ष्मण महाराज म्हणाले, हा गणपती तुमच्या आमच्या ठिकाणी दृढपणे संचारला जावा, तुमच्या आमच्या ठिकाणी तो बिंबविला जावा. आणि तशा प्रकारची एकनिष्ठ मातृभक्ती, एकनिष्ठ गणभक्ती, एकनिष्ठ समाजभक्ती, एकनिष्ठ पितृभक्ती तुमच्या ठिकाणी सुद्धा निर्माण व्हावी, एवढंच अभिष्ट चिंतन करतो. आणि आपल्यामध्ये आणि सरांमध्ये फार वेळ न घेता, कारण अथक परिश्रम करून मला वाटतं ही सातवी आठवी आरती सरांची असेल. समाजासाठी रात्रंदिवस बाहेर फिरणारा हा नेता समाज संघटन करण्यासाठी आता तुम्हाला आम्हाला सुद्धा जागृत व्हावं लागेल, पेटून उठावं लागेल. कोणी काहीही म्हणो, कोणी काहीही वाड्या उठू द्या, पण आपली एकनिष्ठा असणे, कारण असा माणूस पुन्हा समाजाला भेटणे नाही. विचार करा तुम्ही काय करायचंय ते, ठरवा तुम्ही काय करायचंय ते. बरेच भेटतील, तोंडापुरतं बोलणारे, गोडगोड बोलणारे, पाठीवरून हात फिरवणारे, पण कडक स्पष्ट आणि जे चुकतंय ते चुकतंय, जे बरोबर आहे त्याचा सन्मान, मग गरीबाचा असो का कोणाचाही असो, जे बरोबर आहे त्याचा सन्मान आणि जे चुकतंय त्याला शिक्षा, मग कोणीही असो. कोणतं पोरगं मला सांगा धोंडे सरांचं धाब्यावर जात आहे, गळ्यात शिवा संघटनेचा रुमाल आहे, कोणत्या कार्यकर्त्याची गाडी धाब्यावर लागली मला दाखवा. किती समाजात मध्ये संघटन केलं तरुणांचं. म्हणून आता समाजाने सुद्धा जागृत होणं गरजेचं आहे. आम्हाला राष्ट्रसंत सुद्धा ओळखता आले नाहीत बरं का, नीट लक्षात घ्या. राष्ट्रसंतांना सुद्धा अंतकाळी किती यातना भोगाव्या लागल्या हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलंय. कारण एक निष्ठावंत गुरुभक्त बाजूला गेला म्हणून आप्पांवर सुद्धा ती वेळ आली. हो, आणि हेच करायचंय समाजाला. थोडं एकाला बाजूला केलं, अडथळा केला की आपल्याला मजा मारता येते. ती चूक आता पुन्हा होऊ नये, कारण ही वेळ पुन्हा येणार नाही. सर्व 18 पगड जात आज एक होत आहे, एका सत्याच्या पाठीमागे उभी आहे. कुठल्याच प्रकारची जातीपातीची बंधन नाहीत. गणेशाच्या कृपेने हे असंच व्हावं. आमचा शुभम सारखा पोरगा का नगरपालिकेला निवडून येऊ नये? हनुमान सारखा पोरगा का पंचायत समितीला निवडून येऊ नये? काय कमी आहे लेकरांमध्ये? मी तर म्हणेल आमदार, खासदार, मंत्री पदापर्यंत समाजाला सरांनी नेलं असतं, पण यांच्याच सोबत राहून मोदकं खाणारे <laughs> ते बाजूला गेले, निष्ठावंत राहिले नाहीत. पण आता मात्र समाजाने थोडंसं सावध व्हायचंय आणि एक संघ होऊन आपली शक्ती दाखवायची आहे. ती शक्ती, ती बुद्धी, सद्बुद्धी, ते चैतन्य तुमच्या आमच्यामध्ये गणपती बाप्पाने निर्माण करावं एवढं अभिष्ट चिंतन करतो. माझ्यासारख्या पामर जीवाला आपल्या निष्ठावंत गणेश भक्तांची सेवा करण्याची संधी आपण प्राप्त करून दिलात, त्याबद्दल सर्व शिवामावळ्यांचे, सर्व युवा कार्यकर्त्यांचे मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. आणि सरांनी सुद्धा वेळात वेळ काढून या कीर्तन प्रसंगी आपली उपस्थिती लावली, त्याबद्दल सरांचे कोटी कोटी ऋण व्यक्त करतो. सरांच्या सोबत आलेली ही सर्व निष्ठावंत मंडळी, सर्व 18 पगड जातीची, अनेक पक्षाची, अनेक धर्माची सर्व निष्ठावंत मंडळी आता एक झालेली.